15 ऑगस्ट 1947 भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलेला दिवस आणि याच दिवशी इंग्रजांच्या जोखडातून भारतवर्ष मुक्त झाला. ऐका कविवर्य वसंत बापट यांनी लिहिलेला स्वातंत्र्याचा पोवाडा. नव्या युगाचा नवा पवाडा नव्या दमाने दुमदुमणार, करा बंधुनो एकमुखाने स्वातंत्र्याचा जय जयकार. हा जय जय रजे, हा जय जय रजे, हा जय जय रजे, हा जय. स्वातंत्र्य सूर्य उगवला अहो पूर्वेला हिंद देशाला, सोन्याचा दिवस आज आला, पारतंत्र्याचा काळ गेला, शाहिरा झोम नवा चढला जे जे, शाहिरा झोम नवा चढला जे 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 जे. जासुद होऊन स्वर्गामध्ये जाईल शाहीर हा, जाईल शाहीर हा. आणि हा शाहीर स्वर्गात कशासाठी जाणार आहे? स्वतंत्र झाला भारत आपुला करण्या जाहीर हे जे जे, हे जे जे, हे जे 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 जे. जाऊया चला वेगात इंद्राच्या दरबारात जे जे जे. गोळीने छिन्न जे छाती जाऊया तयांच्या भोवती जे जे जे. फास ज्या गळ्यामध्ये पडले जाऊया तया भोवताले जे जे जे. 57च्या मृतवीरांना, 57च्या मृतवीरांना, नाना पेशवे तात्या टोप्यांना, शूर बहादर लक्ष्मीबाईंना, वासुदेव बळवंत फडक्यांना, दादाभाईंना, लोकमान्यांना, कर्वे कान्हेरे चापेकरांना, खुदीराम आणि मदन धिंगरांना, भगतसिंग राजगुरु दत्ताना, मल्लप्पा कुर्बान साडाना, जतींद्रदास आणि बाबू गेनूना, क्रांतिकारक क्रांतीवीरांना, 42च्या बहादरांना, सहस्र सत्याग्रही वीरांना, आझाद सेनेच्या लढवय्यांना, नौकादलातील नाखवा वीरांना, चला सांगूया याच बोलाना. सलाम मालिक सलाम, सलाम मालिक सलाम, शाहिराचा लवणी प्रणाम. सलाम मालिक सलाम, आपण नाही आज गुलाम. पुण्याई फळाला आली, शृंखला तुटली, माय भू आपली, त्यागानं हो तुमच्या मुक्त झाली, सोन्याची संधी आम्हाली, अंजली तुम्हा अर्पिली हा जे जे, अंजली तुम्हा अर्पिली हा जे जे जे. स्वातंत्र्य आज लाभले, स्वातंत्र्य आज लाभले, जाहले भले पाहिजे राखले, राखाया यत्न लागतील फार, त्यागाविन नाही हाती राहणार, दुबळ्याला दैव नाही मिळणार जे जे जे. आपसात करून या झगडे देश हा बुडे, गुलामीत पडे, धुळीने सारे नष्ट होणार, ऐक्याचा राष्ट्रालागी आधार, हाच इतिहास बोध देणार जे जे, हाच इतिहास बोध देणार जे जे जे.
और विनंती ही की आपसात एकी, कामात नेकी असावी. अरे आपसात भांडण आणि परक्याला अंगण, आपसात भांडण आणि परक्याला अंगण, प्रवृत्ती असली नसावी. सर्वांना कपडा, भाकर तुकडा अशीच इच्छा असावी. अरे काळा तो बाजार आणि देशाचा आधार, अरे काळा तो बाजार, देशाचा आधार, त्याचीच चलती नसावी. सर्वांना रक्षण, सर्वांना शिक्षण अशी व्यवस्था असावी. अरे घरात येऊ नका, आम्हाला शिवू नका, शिवाशिवी असली नसावी. म्हणून शाहीर शेवटी काय सांगतायत? प्रेमात राहू, भाऊ भाऊ होऊ, प्रेमात राहू, भाऊ भाऊ होऊ, अशीच वृत्ती असावी. अरे एकाला भाकर आणि दुसऱ्याला ठोकर, एकाला भाकर दुसऱ्याला ठोकर, कसाब करणी नसावी. घामाविना नाही पुन्हा धाम, सर्वांना काम, योग्य आराम, याला स्वातंत्र्य पूर्ण म्हणतात, याला स्वातंत्र्य पूर्ण म्हणतात. राखणं आहे हो तुमच्या हातात, राखणं आहे हो तुमच्या हातात. विचार हा राहू द्याव चित्तात जे जे, विचार हा राहू द्याव चित्तात जे जे जे. स्वातंत्र्य सूर्य उगवला, स्वातंत्र्य सूर्य उगवला, अहो पूर्वेला हिंद देशाला. सोन्याचा दिवस आज आला, पारतंत्र्याचा काळ गेला. शाहिरा धूम नवा चढला जे जे, शाहिरा धूम नवा चढला जे जे, शाहिरा धूम नवा चढला जे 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 जे. धन्यवाद.